ज्येष्ठ नेते आहेत. टिंगल करण्याचा त्यांनाच अधिकार आहे, बाकी कोणाला नाही. माझ्या जर कोणी दुसऱ्यांनी केली तर मी ते खपून सुद्धा घेणार नाही. पण पवार साहेबांनी पूर्वीसुद्धा माझ्यावर केलेली आहे, ते व्हावं लागतं, ते अजून झालेलंच नाही अनेक वर्ष. जात नाही त्यांना होणंच गरजेचं आहे.
आता फ्लेक्स काढण्याचं दाखवलं आता.
जरांगेंना सोबत घेण्याची काही चर्चा कुठपर्यंत आली?
नाही, आता मी हे अनेकदा मी बोलून दाखवलेलं आहे, अनेकदा बोललोय मी की मनोज जरांगे पाटलांचा उद्देश आणि माझा उद्देश हा काही वेगळा नाही आहे. आणि म्हणून त्यांच्याशी सुद्धा मी चर्चा केली, चर्चा सुद्धा सकारात्मक झालेली आहे. त्यांना एकच मी त्यांना विनंती ही केलेली आहे की तुम्ही उमेदवार जे देणार किंवा तुम्हाला उमेदवार द्यायचे नाही द्यायचे हा तो त्यांचा प्रश्न आहे, पण पाडण्यापेक्षा आपण निवडून कसं आणू शकतो हा दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी मी त्यांना सांगितलेलं आहे, एक वडीलधारी नात्याने.
त्यांची जी मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण द्यावं, ते दिलंच नाही, त्याच्यात महापरिवर्तन महाशक्ती जी आहे तर ती मागणी त्यांची मान्य करून त्यांना सोबत घेणार.
नाही नाही, तसं काही नाही, आज तो विषय झालेला नाही आहे, त्याच्यासाठी बसावं लागणार आहे, एकदम फटाफट सगळ्या गोष्टी होतील म्हणून बहुतांश त्यांच्या मागण्या आम्हाला मान्य आहेत. पण ते आज पहिलं कुठला विषय आहे की त्यांनी लाईन आता 10 दिवसावर हे राहिलंय काय आचारसंहिता, त्यामुळे त्यांनी ठरवावं लागेल आहे की आता हे विषय आता काही सुटत नाहीत, आता विषय कुठं सुटणार आहेत, हे सत्तेत आल्यानंतर सुटणार आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीने यायचं, म्हणजे ते आमच्यावर येणार आहेत किंवा परस्पर ते कॅन्डिडेट उभा करणार आहेत, ती लाईन त्यांनी ठरवावं लागेल.
त्यांची इच्छा दिसते का त्यांची?
पवार साहेब काल सांगली दौऱ्यावर होते. पवार साहेब काल सांगली दौऱ्यावर होते. फक्त तिसऱ्या आघाडीबाबत ते बोलताना त्यांनी खरं टिंगल केली की बाबा आम्हाला भीती आहे किंवा घाबराट निर्माण झाली, त्यांचा रोख सगळा तुमच्याकडे होता.
असं पवारसाहेब बोलले, माझं नाव घेतलं, हां हे चांगलं आहे, माझं नाव घेतलं.
म्हणजे रोख तर.
आता पवारसाहेबांनी ते ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, टिंगल करण्याचा त्यांनाच अधिकार आहे, बाकी कोणाला नाही. माझ्या जर कोणी दुसऱ्यांनी केली तर मी ते खपून सुद्धा घेणार नाही. पण पवारसाहेबांनी पूर्वीसुद्धा माझ्यावर केलेली आहे, म्हणून माझ्यासाठी काही ते नवीन नाही. पण मला महात्मा गांधींचं एक वाक्य आठवते. महात्मा गांधी काय म्हणतात, पहिल्यांदा ते तुम्हाला दुर्लक्ष करतील, पहिल्यांदा तुम्हाला दुर्लक्ष करतील, मग ते तुमच्यावर हसतील, मग ते तुमच्यावर लढतील आणि मग तुम्ही जिंकाल. आणि म्हणून मी महात्मा गांधीजींनी जे वाक्य रचना इतकी छान पद्धतीने मांडलेली आहे त्या महात्मा गांधीजींच्या विचाराने आम्ही पुढे चाललोय.
आता ते फ्लेक्स काढण्याचं तुम्ही दाखवलं, त्यात काय म्हणजे महाराजांचे चित्र असलेलं का फोटो असलेले फ्लेक्स पाडलेत वगैरे असं काय आहे का?
हो हो, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोच आहेत त्याच्यात.
हो.
हो, म्हणजे शिवाजी महाराजांचं स्मारकच जेव्हा आपण म्हणतो ते शिवाजी महाराजांचा फोटो असल्याशिवाय ते फ्लेक्स पूर्णच होऊ शकत नाही.